नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. शेतकऱ्यांच्या उपोषणाची 24 तासांत दखल. कर्तव्यदक्ष तहसीलदार अजितराव जंगम यांच्यामुळे 3 वर्षांपासून रखडलेला रस्ता मोकळा. नांदुरा, साहेब, आमच्या नशिबी आता देवरूपी माणूस आला आहे. हे उद्गार आहेत धानोरा खुर्द ते माळेगाव गोंड परिसरातील त्या शेतकऱ्यांचे, ज्यांचा वर्षानुवर्षे रखडलेला पाणंद रस्ता केवळ एका दिवसात मोकळा झाला. अतिक्रमण आणि श्रेयवादामुळे गेल्या 3 वर्षांपासून अडकून पडलेल्या या रस्त्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी अखेर उपोषणाचे हत्यार उपसले होते. ज्याची दखल घेत तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी केवळ 24 तासांत प्रशासकीय यंत्रणा कामाला लावून शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला आहे. काय होते प्रकरण? नांदुरा तालुक्यातील धानोरा खुर्द ते माळेगाव गोंड हा महत्त्वाचा पाणंद रस्ता मागील 3 वर्षांपासून मंजूर होऊनही अर्धवट अवस्थेत होता. काही शेतकऱ्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केल्याने आणि इच्छाशक्तीच्या अभावामुळे हा प्रश्न चिघळला होता. पावसाळ्यात या रस्त्यावरून शेतमाल बाहेर काढणे म्हणजे एक दिव्यच होते. चिखलात वाहने फसून शेतकऱ्यांच्या केळी व इतर पिकांचे लाखोंचे नुकसान व्हायचे. अनेकदा निवेदने देऊन आणि आंदोलने करूनही पदरी निराशाच पडत होती. एका रात्रीत फिरले चक्र. अखेर दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी न्याय मागण्यासाठी शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केले. या आंदोलनाची माहिती मिळताच तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी विषयाचे गांभीर्य ओळखून त्याच दिवशी सायंकाळी 7 वाजता उपोषणस्थळी धाव घेतली. त्यांनी केवळ शेतकऱ्यांची समस्या ऐकून घेतली नाही, तर रात्रीच्या अंधारातच रस्त्याची पाहणी केली. तिथूनच त्यांनी भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून दुसऱ्या दिवशी तात्काळ मोजणी करण्याचे आदेश दिले. दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष कार्यवाही. तहसीलदारांच्या आदेशानंतर प्रशासकीय यंत्रणा वेगाने कामाला लागली. दिनांक ऑक्टोबर 17 रोजी महसूल विभागाचे मंडळ अधिकारी श्री रवी पाटील, तलाठी श्री श्रीकृष्ण सोळंके आणि भूमी अभिलेख विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून नकाशाप्रमाणे रस्त्याचे सीमांकन केले. अतिक्रमण केलेल्या शेतकऱ्यांचे समुपदेशन करून आणि त्यांची संमती मिळवून तातडीने कंत्राटदाराला बोलावून संपूर्ण रस्ता मोकळा करण्यात आला. इतकेच नव्हे, तर रस्त्याच्या पुढील कामाला सुरुवातही करण्यात आली. ज्या कामासाठी शेतकरी 3 वर्षे संघर्ष करत होते, ते काम तहसीलदार श्री अजितराव जंगम यांच्या एका भेटीने आणि दृढनिश्चयाने अवघ्या एका दिवसात मार्गी लागल्याने परिसरातील शेतकरी आणि गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. त्यांच्या या कर्तव्यदक्षतेमुळे प्रशासनावरचा विश्वास अधिक दृढ झाला आहे.